नगरपरिषद मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचके, पिंपळगाव बसवंत नगरपरिषद यांच्या संकल्पनेतून स्वच्छता ही सेवा 2025 या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी पिंपळगाव बसस्थानक येथे स्वच्छता मोहीम करण्यात आली. मुख्याधिकारी देवचके यांनी पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेचा पदभार स्वीकारताच त्यांनी स्वच्छतेला भर देऊन आपले गाव कसे स्वच्छ राहील या संदर्भात तातडीने सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. स्वच्छतेबाबत कोणती तडजोड न करता पिंपळगाव नगरी कशी स्वच्छ करता येईल आणि स्वच्छ राहील याची सर्वांनी काळजी घ्यावी अशा सूचना केल्या. तसेच पिंपळगावच्या नागरिकांना पण आवाहन केले आहे की त्यांनी आपलं गाव कसे स्वच्छ राहील, उघड्यावर कचरा न टाकता ओला सुका कचरा वेगळा करून स्वच्छता विभागाच्या घंटागाड्यांमध्ये दिला पाहिजे. मोहिमेअंतर्गत नागरिकांना करण्यात केले आहे आणि मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव शहर स्वच्छ ठेवण्याचा पिंपळगाव बसवंत नगरपरिषद स्वच्छता विभाग प्रयत्नशील आहे. या मोहिमेच्या माध्यमातून पिंपळगावच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी सहकार्य करून उघड्यावर कचरा न टाकता नगरपरिषदेच्या घंटागाड्यांमध्येच टाकावा. ओला व सुक्या कचऱ्याचे विलगीकरण करून आपल्या घराजवळ आलेल्या घंटागाड्या यांच्याकडे सुपूर्द करावा. हे आवाहन पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचके मॅडम यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आका नाही म्हणतो. पिंपळगाव बसवंत नगर परिषदेमार्फत स्वच्छता ही सेवा 2025 अंतर्गत पंधरवाडा मोहीम या पिंपळगाव नगरीमध्ये चालू असून नव्यानेच पदभार स्वीकारणाऱ्या माननीय मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचक्के मॅडम यांच्या संकल्पनेतून आज पंधरवाडा साजरा होत आहे. आणि आज पिंपळगाव बसस्थानक या बसस्थानकाची स्वच्छता मोहीम या पंधरवड्यानिमित्त हाती घेतली आहे. जेव्हापासून देवचक्के मॅडमनी हा पिंपळगाव नगर परिषद मुख्याधिकारी म्हणून पदभार स्वीकारला, त्यांनी प्रथमतः पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच त्यांनी स्वच्छता ही सेवा या अंतर्गत पिंपळगावमधील स्वच्छतेच्या बाबतीत त्यांनी कठोरपणे निर्णय घेऊन सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या की मला पिंपळगाव गाव हे स्वच्छ पाहिजे. त्यांनी त्यामध्ये कोणतीही तडजोड न करता त्यांनी स्वच्छतेला भर दिला आणि भर देत असताना वेळोवेळी त्यांचे मार्गदर्शन, त्यांच्या सूचना या आमचे पिंपळगाव नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक ठाकरे साहेब असतील, हनुमंत मोरे असतील, सुनील मोरे असतील आणि अक्षय शिंदे असतील आणि सर्व आता तुम्ही बघत असाल की सगळं महिला कामगार, सफाई कामगार आणि महिला पुरुष कामगार यांच्या माध्यमातून ही पंधरवडा इथे साजरा होत आहे. आणि देवचक्के मॅडमनी दिलेल्या सूचनेचं पालन करून यापुढेही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे गाव कसं स्वच्छ राहील याचा 100% आम्ही प्रयत्न करू आणि सगळ्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं, पिंपळगाव स्वच्छ ठेवण्याबाबत आणि सहकार्य करावं ही सर्व नागरिकांना.
वाहतूक नियंत्रक कैलास चौरे. आज दिनांक 26/9/2025 रोजी पिंपळगाव बसवंत नगर परिषद यांच्यामार्फत स्वच्छता सेवा राबवण्यात आलेले आहे. तरी या नगर परिषदेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बसस्थानक व्यवस्थितरित्या स्वच्छ केलेलं असून केलेलं आहे आणि आमचं बसस्थानक व्यवस्थित पणे स्वच्छ करून दिलेलं आहे.
महिला सफाई
सफाई कामगारांचं मी आमच्या ST महामंडळातर्फे त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.